गांजा विक्रेत्याला अटक, राजारामपुरी पोलिसांची धडाडीची कारवाई. कोल्हापूर शहर परिसरात अंमली पदार्थांची विक्री व सेवन ही एक गंभीर समस्या बनली आहे. पोलिसांनी असे अवैध धंदे करणाऱ्यांची धरपकड सुरू केली आहे. राजारामपुरी पोलिसांना शुभम पिंटू शेलार हा शिवाजी पार्क येथे राहणाऱ्या तरुण गांजाचं सेवन करताना मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं गांजा किरण अवघडे याच्याकडून घेतला असल्याचं सांगितलं. यानंतर पोलिसांनी किरण अवघडे याच्या मातंग वसाहत राजारामपुरी चौथी गल्ली येथील घरी छापा मारून दोन किलो दोनशे ग्रॅम वजनाचा पंचावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा गांजा जप्त केला. या गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने करतात. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, सुशांत तळप, नितीन बा नितीश बागडी व सुरेश काळे यांनी केली आहे.